नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण आता माझी क स्वप्नकथा ऐकत आहोत. माझे स्वप्न खरंच असे असू शकते का, ह्याचा हा तिसरा भाग आहे. आज सस्पेन्स वगैरे काय रोमॅन्टिकपणा होतं हे सगळं रोमॅन्टिकपणा त्यात बघितलंय. आता ह्याच्यात सस्पेन्स काय होत आहे तुम्हाला आता सगळा उलगडा होणार आहे या कथेचा. तर अहो तर ते दरवाजा लावून घ्या म्हटलं हळूच कच्च काय हो तर कालपर्यंत मी एकोणचाळीस पानं वाचली होती. आज त्याच्या पुढचं साठ पानं लिहिलेली आहे ती मी, म्हणजे एक पान कोरं सोडल्यामुळे तेवढी पानं गेले. चला ओके, आता कथेला सुरुवात करूया. नजरेने कारण बोलावे असे शब्द तिच्याकडे नव्हते. हे इथपर्यंत आपण काल वाचलेलं आहे. आता पुढे, निकम व तरुणास त्यांची याची कल्पना आली होती, पण ते दोघे तरी हिला काय सांगणार होते, म्हणून नजरेची भाषा कळून देखील निशब्द होते. अखेरीस तो क्षण जवळ आलाच. आता याला ते परतावा परतावून लावू शकत नव्हते. माझी स्वप्नात पुढे काय होणार हे जाणून घेण्याची इच्छा दाटली, म्हणजे माझी. गडगंज राजयोगी वैभवाने उतून वाहणारे हे लोक होते. मग अशावेळी असे उत्सव साजरे आवर्जून केले जातात. त्याचे प्लॅन मुलगा सून व मुलगी जावई आखत होते. त्यांनी सर्व तयारी सुरू केली. काय होणार आहे, काय उत्सव आहे हे जाणून घेण्यास आपल्याला देखील उत्सुकता, म्हणजे तुमची उत्सुकता वाढली असणारच आहे असेल, शहारे आले असतील. पण हा काळ या कथेचा, या स्वप्नाचा अखेरचा आहे. यापुढे फक्त आपण निशब्द होऊन आपण धुंद होऊ असे काही आपणास समजणार आहे. तर तो सर्वांचा लेखी आनंदाचा क्षण होता. म्हणजे या दोघांची गोल्डन जुबली म्हणजे पन्ना म्हणजे लग्नाचा पन्नासावा वाढदिवस, गोल्डन जुबली झाली होती, लग्नाचा पन्नासावा वाढदिवस याचा उत्सव होता त्यांच्या घरी. हा दिवस साजरा केला जात होता आणि आता त्या दोघांच्या लग्नास दोन दिवसात पन्नास वर्षे पूर्ण होणार होती. अगदी शाही थाटात पुनर्लग्न सोहळा होणार होता. याला विरोध करणे निकम व त्या तरुणास अवघड झाले होते, कारण मुलं खूप आनंदित होती. नातवंड वगैरे सर्व त्या क्षणाच्या आतुरतेने वाट पाहत होती. लग्नपत्रिका बायकोच्या दृष्टीस पडली व अजून असे बरेच लेख बॅनर तिच्या दृष्टीस पडले, ते ज्यावर तिच्या तरुणाबाबत खूप सुंदर ओळी लिहिल्या होत्या, चारोळ्या, प्रेम कविता रचल्या होत्या. त्या जोडीचे अनेक बॅनर तयार झाले होते. आता ती वेळ आली होती बायकोला सर्व काही सांगण्याची. तिघेही एका खोलीत गेले. दारं खिडक्या लावून बोलत होते. बाहेर सर्वजण कार्यक्रमाच्या तयारीत मग्न होते. निकमनेच सुरुवात केली आणि तो म्हणाला, की ह्या परिस्थितीत मध्ये आपण तिघेही चुकीचे नाही आहोत. या सुखाचे हक्कदार आपण तिघेही होतो, म्हणून आम्ही हे धाडस केले. तुला जास्त समज नव्हती, शिवाय हा तरुण तुला मनापासून खूप आवडत होता हे मला तुझ्याकडूनच कळलं होतं. भले तू बोलली नाहीस, पण त्याच्याकडे पाहून तू जे स्मितहास्य करत होतीस त्यावरून मी असं समजून गेलो. शिवाय ह्या तरुणास पण तू खूप आवडत होतीस. तू तुझ्या तू त्याच तुझ्यावर जीवापाड प्रेम होतं. तो तुझा तुझ्यासाठी सर्व त्याग करू शकत होता. त्याचा मी त्याच्याशी बोलून अभ्यास घेतला होता. त्यात उत्तम प्रकारे उत्तीर्ण झाला आणि आम्ही गोष्ट तुला न सांगता सर्व काही केले. तू स्वतःला कोणताही दोष देऊ नकोस, आम्हालाही दोष देऊ नकोस. आज तुला पडणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुला देणार आहे. याने सर्व काही स्पष्ट होईल. मी निकम तृतीय पंथ आहे. एक नवरा म्हणून मी तुला संसार सुख देऊ शकत नव्हतो. हे माझ्या वैयक्तिकरित्या माझे आई बाबा सोडले तर तुझी आई, माझी मावशी व हा तरुणच आहे ज्यांना हे माहीत होतं. आता माझे आई बाबा, मावशी व तुझी आई बा आई या जगात नाही. ही गोष्ट माहीत असणारे आता तुम्ही दोघेच आहात. मी हा असा म्हणून मी याच्याशी यावर चर्चा केली. त्यालाही तू आवडत होतीस व तुलाही तो आवडत होता. म्हणून एक महिना मी मावशीकडे गावी गेलो होतो, तेव्हा या तरुणाने देखील घर सोडले होते. त्या दिवशी मावशी जास्त आजारी आहे म्हणून बोलावणं आलं होतं, पण तिथंच गेल्यावर कळलं की ती नुकतीच देवाघरी गेली. काका तर पूर्वीच गेले होते. मावशीला मुलं नसल्याने मी तिचा वारसदार होतो. तिचे सर्व शेती, पैसा, सोनं नाणं तिने मला दिलं होतं. रोख रक्कम व सोनं नाणं मी याला दिलं व त्यानेही याची जमापुंजी व कर्ज काढून हे घर बांधलं. ही जागा ही माझ्या मावशीची शेती या जमीन मालकाला दिली व जमीन विकत घेतली आणि या घराचे काम पूर्ण झाल्यावर आपण तेथे आलो. मग मी तुमचे रीतसर कोर्ट मॅरेज करून दिले, कारण पुढे जाऊन तुम्हाला कोणत्याही जगनिंदेला सामोरे जावं लागू नये. कारण या भागात तुम्हा दोघांना नवरा बायको म्हणून समाजानं ओळखावं. कारण आपण दोघे नवरा बायको आहोत हे आपल्या तिघांशिवाय कोणालाही माहीत नव्हते. तुला माहीत नसले नसेल पण आपले सर्व उद्योग, संपत्ती, स्थावर मालमत्ता सर्व काही तुझ्या नावावर आहे. आम्हा दोघांच्या मनात देखील तुझ्याविषयी कधीच अविचार आला नाही. आम्ही तुला ती देवी मानत आलो जिने अजाणता आम्हाला ते सर्व सुख दिले आहे. एका तरुणास तिच्या आवडत्या व्यक्तीशी संसार थाटता आला व मुलांनी घराचे नंदनवन केले तर माझ्यासारख्या तृतीयपंथीला तुझ्यामुळे या संसाराचा उपभोग घेता आला. या गोकुळात नांदता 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 आले. सर्व सुख मला दिले तुम्ही दोघांनी. तुमच्या प्रेमाच्या सहवासातून, शरीर सुखातून जे मला भोगता आले नाही तर अंतर आत्म्याने तुम्ही मला उपभोग दिला आहे. मी तुमचा सदैव आभारी राहीन. कारण ही गोष्ट समाजात कळाली तर मला खूप तुच्छतेची वागणूक मिळाली असती. इतका मान सन्मान, घरचा गोकुळ व नंदनवन पाहता अनुभवता आलं नसतं. माझा काहीसा पुरुषार्थ जगात जगता आला नसता. त्यामुळे मी माझ्या व तुमच्या सुखासाठी हे सर्व काही केले आहे. यावर तरुण व बायको निशब्द होते. एकटा निकमच सर्व काही सांगत होता. पुढे भविष्यात देखील आपण हे कुणाला कळू द्यायचे नाही असे त्याने त्या दोघांकडून वचन घेतले. खोलीचे दार उघडून बायको व तरुण निघून गेले. आपल्या खोलीत गेले. निकम एकटा खोलीत होता. बायको थोडी अविचलित होती. ती नजरेनेच तरुणास बरेच काही बोलत होती. उद्याची सकाळ खूप कष्टदायी तिला वाटत होती. तो लग्न सोहळा तिला मान्य नव्हता. मुलांना ती काही सांगू शकत नव्हती. पण नजरेने तिने तरुणास इशारा दिला की उद्याचा प्रसंग भले कोणालाही माहीत नसला तरी आता आपल्याला सर्व काही माहीत आहे आणि भविष्यात हे कोणाला माहीत होणार नाही याची शाश्वती आपण देऊ शकत नाही. तर आपण या अवस्थेत हा देहत्याग केला तर बरं होईल व हे सर्व काही इथेच थांबेल. तिने एक शेवटची इच्छा लिहून ठेवली. तरुणाने देखील त्याला मान्यता दिली. मध्यरात्रीच्या दरम्यान बायको देवाघरी गेली हे कळताच शोकाकुल पसरला. मग तो तरुणही पहाटे देवाघरी गेला. सर्वजण दुःखात न्हाले. तिची शेवटची इच्छा होती की त्या दोघांचा फोटो एकत्र करू नये, वेगवेगळे असावे. अं जजू तिला भाकीत जसं भाकीत कळलं होतं की आपण देवाघरी गेलो की हा तरुण देखील आपल्यासोबत देवाघरी लगेच निघेल. इतकं प्रेम या दोघांचं एकामेकांवर होतं. या सर्वांनी निकमला देखील खूप दुःख झाले. पुढे मुलांसोबत नातवंडांसोबत अजून काही वर्षे सुखात जगला. परतुंड खापर परतुंड पाहिली. अगदी एकशे एक हा त्याचा सोहळा सोहळा खूप थाटामाटात पार पडला. सुवर्ण तुला केली होती. खरोखर त्याची सुखा समाधानाने संपूर्ण आयुष्य वृद्धापकाळात जगला. कोणा कोणीही कसलेही अंतर दिले नाही. त्याला देवकृपा इतकी होती की अतुरांशी खेळून राहिला नाही. कोणी वृद्ध आपल्या घरी आहे याची जाणीव त्याने नातवंडांना व परतवंडांना करून दिली नाही. उठाकाठी हसतमुख मरण पावला. त्याच्या जाण्याने आता घराचे सर्व घरचे सर्वजण पुन्हा दुखावले होते. सर्वात मोठा आधार गेला सारखं त्यांना वाटत होतं. कारण आई बाबा गेल्यानंतर मोठ्या बाप्पांनी खूप मोठा धीर दिला होता. संपूर्ण घर सावरून घेतलं होतं. प्रत्येकाला त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून दिली होती. खरंच या स्वप्नासारखी एखाद्याचे आयुष्य असू शकते का, हा प्रश्न मला पडला होता.
म्हणून सकाळी लवकर उठून मी हे स्वप्न ह्यांना सांगत होते. इतक्यात मम्मीचं स्वप्न म्हणजे लय भारी म्हणून पोरं पण लवकर उठलीत आणि आमचं चर्चासत्र सुरू झालं. आता प्रस्तावना नेहमी स्टार्टिंगला असते, पण या गोष्टीची प्रस्तावना आता मी शेवटी वाचत आहे.